Kolhapur महापालिकेचा यंदाचा पहिला महापौर कोण असणार याची उत्सुकता शहरवासियांना लागली आहे. ही उत्सुकता लवकरच थांबणार आहे. महायुतीच्या नेत्यांच्या बैठकीमध्ये पहिल्या महापौर पदासंदर्भात अंतिम चर्चा झाली आहे. पण गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या महापौर पदाच्या चर्चांमध्ये आता एक मोठा ट्विस्ट आला. हा ट्विस्ट म्हणजे पदांचा कार्यकाळ. महायुतीच्या अंतिम निर्णयानंतर अखेर महापौर पदाची खांडोळी करत कार्यकाळ ठरवला गेला आहे. 5 वर्षामध्ये तब्बल 6 महापौर हे कोल्हापूर महापालिकेमध्ये पाहायला मिळणार आहेत अशी चर्चा सध्या सुरू आहे. काय नेमकं ठरलंय आणि याचा परिणाम काय असणार आहे जाणून घेऊयात या खास रिपोर्टमधून. कोल्हापूरला 5 वर्षात 6 महापौर मिळणार. भाजप शिवसेनेचे प्रत्येकी 3 महापौर बसणार. उपमहापौर आणि स्थायी समितीचं वाटपही असंच. कोल्हापूर महापालिकेवर महायुतीचा महापौर बसणार हे नक्की झालंय. पण थांबा, एक दोन नाही तर या 5 वर्षात कोल्हापूरकरांना तब्बल 6 महापौर मिळणार आहे. शनिवारी महायुतीच्या नेत्यांच्या बैठकीत महापौर पदासाठीचा फॉर्म्युला निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. त्यानुसार कोल्हापूर महापालिकेत 5 वर्षात तब्बल 6 महापौर बसणार आहेत. उपमहापौर आणि स्थायी समितीबाबतही हाच फॉर्म्युला ठरलाय. जनसुराज्य पक्षाचा पाठिंबा घेत महायुतीनं 80 पैकी 46 जागांचा दाखला देत सत्ता स्थापनेसाठी हालचाली सुरू केल्यात.
बेबनाव आमच्यामध्ये कुठलाही नाही आहे. आज आरक्षण घोषित झालेलं आहे. महायुती म्हणून आम्ही ज्या पद्धतीनं निवडणूक लढवली आणि आता महापौरपद करत असताना सुद्धा आमचे नेते सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, राष्ट्रवादीचे नेते हसनजी मुश्रीफ साहेब, शिवसेनेचे पालकमंत्री आबिटकर साहेब, राजेश क्षीरसागर साहेब, अमल महाडिक, इकडे हळवणकर साहेब आहेत, राहुल आवाडे आहेत, प्रकाश आवाडे, या सगळ्यांची बैठक आता होईल. एक दोन दिवसामध्ये आता सगळ्यांची वेळ घेऊन बैठक होईल आणि यामध्ये नावं निश्चित केली जातील.
दरम्यान महायुतीत महापौर आणि इतर पदांचं वाटप नेमकं कसं असणार आहे त्यावर एक नजर टाकूया. कोल्हापुरात प्रत्येकी 10 महिन्यानंतर महापौर बदलला जाणार. भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेचे प्रत्येकी 3 महापौर होणार. उपमहापौर आणि स्थायी समिती अध्यक्षपदाच्या वाटपाचं सूत्रही असंच असणार. उपमहापौरपद भाजप आणि शिवसेनेला प्रत्येकी 2 तर राष्ट्रवादी आणि जनसुराज्यला प्रत्येकी 1 वेळा मिळणार. महायुतीच्या नेत्यांच्या बैठकीत हा निर्णय झाल्याचं बोललं जात आहे. मात्र 10 महिने नाही तर किमान 1.25 वर्षासाठी महापौर असावा असं भाजप पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
महापौर किती महिन्याचा असावा, वर्षाचा असावा यामध्ये संदिग्धता आहे. पण आमची सर्वांची इच्छा आहे की सव्वा सव्वा वर्षाचा महापौर असावा आणि मग भारतीय जनता पार्टीचा आणि शिवसेनेचा असं समसमामध्ये हे महापौराचं वाटप केलं जाईल. त्याबरोबर इतर स्टँडिंग चेअरमन आहे, त्यानंतर परिवहन समिती आहे, अनेक कमिटी आहेत, त्यामध्ये सुद्धा भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि एक आमच्याबरोबर जनसुराज्य जोडलेला, अशा सर्वांना सर्व पदं ही नीट व्यवस्थित वाटली जातील.
कोल्हापूरचा महापौर पदाचा कार्यकाळ ठरवताना महायुतीच्या नेत्यांमध्ये चांगलीच रस्सीखेच दिसतीये, पण सर्वसामान्य कोल्हापूरकरांनी काय म्हटलंय तेही पाहूया.
5 वर्षात 6 महापौर करणार. ज्या महापौर होणार त्यांचं समाधान होईल, त्यांना न्याय मिळेल, त्यांचं कोल्हापूरचं महापौर म्हणून भूषवण्याचं संधी मिळेल. पण ज्या कोल्हापूरकरच्या जनतेनं मोठ्या अपेक्षेनं ज्या सत्तारूढ आघाडीला सत्तेवर बसवलेलं आहे, त्यांनी कोल्हापूरकरच्या जनतेचा विचार केला का? त्यांना काय पाहिजे? जर 10 महिन्यामध्ये तो महापौर जे सत्काराचं 2-4 महिने जाणार असतील तर ते समजून घेणार कधी आणि जनतेच्या प्रश्न सोडवणार कधी?
खरोखरच आत्ताचं कोल्हापूर शहराचं जर राजकारण बघितलं तर अतिशय वेगळ्या विचित्र वळणावर चाललेलं आहे. जे काही महापौर पदाचे जे आता काही निवडी चालू आहेत किंवा स्टँडिंग असू दे, स्थायी असू दे, उपमहापौर असू दे, ते अक्षरशः खांडोळी करण्याचं काम या आत्ताच्या नेते लोकांनी केलेलं आहे.
विरोधात बसावं लागणाऱ्या काँग्रेसच्या सतेज पाटील यांनी मात्र महापौर पदाच्या निवडीवरून महायुतीच्या नेत्यांना टोला लगावलाय.
हो, दोन्हीकडं ओबीसी पुरुष आरक्षण कोल्हापूर आणि इचलकरंजीमध्ये झालेलं आहे. त्यामुळे कोल्हापूरकरांना उत्सुकता आहे की मूळ भाजपचा होणार का नव्यानं आलेल्या भाजपचा होणार. म्हणजे इचलकरंजी असू दे, कोल्हापूरमध्ये असू दे, मूळ ज्यांनी 20-20 वर्ष आमच्या विरुद्ध लढाई केली काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या विरोधात, त्या ठिकाणी भाजप म्हणून जे कार्यकर्ते एकसंघ राहिले. आता आम्ही बघतोय की कुणाचं चालतंय.
महापौर पदासाठी महायुतीत झालेली ही वाटणी पाहिली तर कोल्हापूरकरांना 5 वर्षात आपला महापौर लक्षात ठेवणं थोडंसं कठीणच जाणार आहे. दुसरीकडे महायुतीत राष्ट्रवादी आणि जनसुराज्याच्या वाट्याला नेमकं काय येणार हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असेल.
महापौर पदाबाबत अशा पद्धतीची पदांच्या कार्यकाळाचा खांडोळी केली जात असेल तर विकासाकडे दुर्लक्ष होऊ शकतं. त्यामुळेच नेत्यांनी लक्ष द्यावं आणि एक विकासाचं पाऊल जे आहे ते कुठेतरी टाकावं, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया कोल्हापूरकरांच्या आहेत. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.
तिकडे.